काय म्हणणार मालदार साहेब बरो थांबा ढाक लागतो बघू बघू आवडणार काय सारखे थॉक करताय एवढी लाईन संपू द्या मग तुम्हाला घेतो हो हो मध्ये पुढे बसताय पहिले घ्या बोला आणि काय जेवायला आलो होणा कुठला मेंढी इतकी मेंढी एक साठ बासष्ट छक्केशा काय छक्केशे डुवा पैसे किती बोला एक साठ बासष्ट अव डबल कचरा ओरडत आहे काय ठीक खबर आहे काय नाही तेवढा पाना लागणार आहे इथं लाईन वाढत नाही आणि मटका फुटायचा टाइम झाला बोला होतील पैसे किती तुझा मटका हे लक्ष या साहेबांना काय काय का ते लंबू समजा आज बेटी घेत होता आता मला पाहिल्याऐी पोहून जायला पाहिजे काय नाही तर मला तुमचा फिगर काय बोला मानकुडच्या अनुषंगाने घेऊन आलोय सवाल पालो

ते कुठे काय चाललंय तो चालेल तोंडाने बोल मस्ती झाली आहे माहीत पालक मंडळी कोण आहेत का

कोणाचे किशार असेल ते पण देऊ टाका म्हणजे काय काय झिमचा डाळवा नुकती स्थानिक आहे काय होते स्थानिक आहे काय हे कटकवते काय दाखव मला काय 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 लिहि बोल ना कोट्याने बोल ना काय चाललंय सांग तरी दुधा राकडे लिहित ना कोणाच्या ऐक्याने येत आहे कोणाच्या आशीर्वादाने येत आहे काय चाललंय हे काय पैसे का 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 शेवट काय हे तो आलो नसतो तर तू शेवट केला असतं असे तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही वाट तुमची आणि हे चालू मार्ची पिढी वाट चालतोय माझी इकडे काय कारण या करून झाली तुमच्याकडे मटका दुका आकडा लावून बसायचंय तुला वाटतं सोडणार तुम्हाला मला मी याच्यावर कुठे राहिलं ते चढ चार वाजले चार सवा चार सगळं ना नाव हे केस मी तो करून देणार मी बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला कितीचा आकडा आहे तो काय सांगाव काय असतात तुला आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही गेवा रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे डिपार्टमेंट डिपार्टमेंटवर कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कायदे आहेत ना त्यांना पण मी डिपार्टमेंटवर डिपार्टमेंटमध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणख्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो आहे ते येवारे नावाचे व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोललाय तुमच्या पीआयला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या खाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी केबलवाला चे मोठं लागले तिथे हे बरोबर आणि तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले हलका हलिका नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर मला कोणाला घ्यायला जाणार नाही लक्षात देईल तू रे आता उदाहरण आता नागरिकांना कळेल आज कापतील परत असेल तर आकडे लावण्याच्या अगोदर माहित नव्हतं पहिल्या दिवसापासून बोलतो एवारे उठला उठला कोण लक्ष नाही तिला तू काय करणार मी पण करायला लावणार म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर मायक कुठं बोलत बोल कुठून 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 कॅश काढली आहे नाही पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे तू हे करतोय आम्हाला तुमचं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकत त्यांना वाटतं की ते ठाणे पण विकत जाईल आणि पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे हे बघा घंटे केवढे ठेवले काय आपलं हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपंकडे आज ऐक हे सगळं न माहिती करताय माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेला घेवा इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसा आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे किंवा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय गावकरजी बघा तुमच्या राज्यात